नमस्कार, सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. आपण आज बघणार आहोत राज्यामधील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये देखील मिळालेले आहेत. तर कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे याबाबत सविस्तर अशी माहिती आपण आज यूट्यूबच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण कारण इथून पुढील जे काही नवनवीन अपडेट असतील ते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील महिलांना सध्या मंत्री व बाल विकास विभागातून महिलांना कॉल देखील येत आहे. चला तर बघूया या कॉलमध्ये काय म्हणतात.
हॅलो.
नमस्कार, मी अदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री, महिला व बाल विकास विभाग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ झाला असून रक्षाबंधनच्या शुभमुहूर्तावर तुमची ओवाळणी असलेला जुलै आणि ऑगस्टचा सन्मान निधी म्हणजेच तीन हजार रुपये आपल्या बँक खात्यात जमा केले आहेत. धन्यवाद.
अशा प्रकारचा तुम्हाला जर कॉल आलेला असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत.